मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे श्री शनी महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. आज यात्रा कमिटीचे अध्यक्ष व यात्रा कमिटीचे सदस्य व पंच कमिटी यांच्या शुभ हस्ते श्री शनी महाराज मंदिरात पूजन करून नारळ फोडून यात्रा उत्सवानिमित्त कुस्तीसाठी लागणारी भांडी कळवाडी येथील कॅप्टन मनोज दादाजी मरसाळे यांच्या सहकार्याने लाभली. त्यामुळे त्यांचा यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष व सदस्यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आमदार सुहास अण्णा कांदे यांचे विश्वासू पुतणे श्री ज्ञानेश्वरभाऊ कांदे यांचाही शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कळवाडी येथील भव्य कुस्तीसाठी चिंचगव्हाण येथील छत्रपती शाहू महाराज ऊस तोड कामगार संघटनेचे प्रदेश अध्यक्ष श्री गोविंदा बुराळे व मालेगाव येथील भाजपचे टुनम गायकवाड यांचेही सहकार्य लाभले. मोठ्या उत्साहात कुस्तीपटू कळवाडी येथे कुस्ती स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी दाखल झाले होते. अंतिम मानाची कुस्ती 11,000 रुपयांची कळवाडी येथील माजी सैनिक कैलास तात्या खवळे यांचे चिरंजीव प्रथमेश खवळे व वायगाव येथील गणेश आहिरे यांच्यात रोमहर्षक कुस्ती चांगलीच रंगली. शनी महाराज यात्रा उत्सवासाठी कळवाडी गावाचे आजी माजी सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य व विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक तसेच यात्रा उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व पंच कमिटी सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बघूया शनी महाराज यात्रा उत्सवानिमित्त भव्य कुस्तीची दंगल.
बोला शनी महाराज की, बजरंग बली की. हॅलो नारायण दादा, या आत या. नारळ फोडायसाठी या. 2 मिनिटं या, चला. ते पण या. हॅलो, महाराज यात्रा निमित्त कुस्ती दंगल लावण्या ग्रामस्थांनी पंचकृषीने.
यात्रा कमिटीचे कळवाडी ग्रामपंचायत कडून यांचा सत्कार करण्याला गालबोट लागत नाही. पंचायतचे सरपंच विनोदजी सरपंच. उपाध्यक्ष जत्रा कमिटीचे कृपया यांनी बी इथं मध्ये यावं. सुनील अण्णा.
सगळ्यांना द्यायचे.
सुनील अण्णा देसले.
विनंती करतो.
हॅलो, पहिली जोड लावण्यात आली आहे. तिचा सुपुत्र आहे. बाकी बाहेर चला. पंचमंडळी कृपया मध्ये थांबा, बाकीची कृपया बाहेर चला. हॅलो अण्णा, हॅलो पंच कमिटी, प्रत्येक जण भांडे घ्या, एक एक लहान पोरांच्या कुस्त्या लावा. चला, चल का बारकू, चला. कळवाडीचा सुपुत्र यांनी कुस्ती मारली गद्यावर.
चिटपट उद्या बरं का? कुस्ती चिटपट उद्या रे.
भैया साहेब इकडे. कृपया बाकीचे बाहेर चला. पंच. कृपया पंच कृपया बाकीचे बाहेर चला.
भाविक पंचायत समिती सदस्य तसेच आमचे भैया साहेबांचा एक वाहन आहे.
चला, गर्दी करा.
शाबास. वाजंत्री अशी वाजले की बाहेर लोकांना वाटलं पाहिजे आपल्या, हो. बाहेरून वाजले की बाहेरून. विनंती, वाजंत्रीवाल्यांनी बाहेर वाजायचंय. तुम्हाला या भागामध्ये जळगाव जिल्हा आणि नाशिक जिल्ह्यामधून कोण या कुस्तीच्या मैदानासाठी आलेले आहेत, त्यांच्या सर्वांचं नाव या भागामध्ये सांगणार आहे.
ये ना.
हो.
ए, तत्ता यार या.
रुस्तम हिंदी दारासिंग रंधवा हे जन्म 1928 साली पंजाब अमृतसर येथे चंब धनभूत चाग यांचा गावी झाला. अनेक कुस्ती क्षेत्राचा वाढदिवस असताना 1962 साली संघ दिले चित्रपट सिने आणि प्रवास केला. 40 40हून चित्रपट आणि मलिकानं अभिनंदन करून चित्रपटात सारा परमाने दाखवून दिला. 12 जुलै 2012 साली राम प्रभूचा भेटायला खरोखर देवाज्ञा झाल्या. रामायण धार्मिक मलक्यानं आणि सारखेने हनुमानांचा भूमिका आणि बोलल्या डोळ्याचं साक्षात हनुमानचं दर्शन केलं. हा दारासिंग रंधवा. शाबास. साईराज कलवाडे बाळूनाना यांचा मुलगा बडाबड निकाली कुस्ती दाखवा. वाटलं पाहिजे पोरगा कोणाच्या कुस्तीचं मैदानसाठी. दिवेश पहलवान. Hello, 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 hello.
Gangappa Khairnar. काय रे? श्री अध्यक्ष पंचमंडळ यांनी कृपया सत्कार करावा ज्ञानभाऊचा.
आपणास शिवनेरी कुस्ती म्हणजे रायगडाची भरदारे बळवंत निवडा हो ही सुचरणा श्री महाराज कुस्तीचा. समोर 50 रुपये कुस्ती करणार हा म्हणलं अनिल पहलवान. या बोराडे नाना, इकडे या बोराडे.
गर्दी काढा. पंच कमिटी कुठे? गोविंद भाऊ कुठे? गोविंद भाऊ इकडे या, बोरवे. सायगावचा गौरव, थांबा तुम्ही कुस्ती. 5 मिनिटं बोराडे सरांनी लावली तुमची कुस्ती. गोविंद भाऊ आणि डाव. ज्ञानेश्वर पलान कुठे? बाहेर या ज्ञानेश्वर. परवीन बच्चेचा भाऊ आला, आला, आला. चला पंच कमिटी.
पंच समोर.
सायगावचा गौरव निकम आणि सरादून 5000ची कुस्ती. छत्रपती शाहू महाराज उत्सव कामगारा मुकरदम संघटना, गोविंदभाऊ बोराडे प्रदेश अध्यक्ष यांच्याकडून 5000 रुपयाची कुस्ती लावण्यात येत आहे. भैया भाऊ शहा 1100 रुपये. गोविंदभाऊ बोराडे, फटाफट कुस्ती करा. महेश खैरनार 5000. सोनू, सोनू, शेवाळ्याच्या सोनू सोबत. चला महेश खैरनार. महेश, महेश, महेश.
कुस्त्या बंद झाल्या आता. शेवटची कुस्ती 11,000ची गॅरंटी आहे. कुस्त्या बंद.
पूनम भाऊ गायकवाड त्यांनी आम्हाला कॉमेडी उत्कृष्ट झाली, त्यांनी 501 रुपये दिलेले, सरांचं अभिनंदन करतो. आसिफ यांना कलवाडीमधून आम्हाला सर्व कॉमेडीवाल्यांनी दिले असतील, सर्वांचा आम्ही. त्यांनी सुद्धा 5001 रुपयाची कुस्ती लावली आहे, टुनम भाऊ गायकवाड.
हॅलो पैलवान मंडळी, कुस्त्या अतिशय उत्कृष्ट होणार आहेत. अजून 2-3 तास कुस्त्या चालणार आहेत. तुम्ही सहकार्य नाही केलं तर कुस्त्या मोडून घेणार आहेत.
बराबर आहे.
आम्ही शेवटची कुस्ती पुकारून कुस्त्या बंद करू.
बराबर.
कुस्तीला सर्व पैलवान मंडळींनी नोंद घ्या.
निकाली डाव मारू शकतो सर, पण कुस्ती तशी केली पाहिजे. हो.
अरे राजा वाटू द्या, रुपया निघतली ते. आता मोठा गगन चौधरी आहात तुम्ही.
चला दोन पहलवान चला, निकाली कुस्ती आणि गौरव पहलवान अशी कुस्ती 5000 रुपयाची आहे, पण निकाली कुस्ती केली पाहिजे.
हॅलो.
अजून
पॉइंटवर कुस्ती, पॉइंटवर, पॉइंटवर. हॅलो, हे पुण्याचे लोंढे वस्ताद आहे, ही कुस्ती पॉइंटवर वगैरे वस्ताद.
एका महाराष्ट्रात घरात एखादा वीरपुत्र जन्माला यावा.
हनुमान पैलवान वस्ताद, समाधान ते वस्ताद कुठे? हॅलो, पॉइंटवर कुस्ती समाधान असं कसं आहे? हा, वस्ताद, लोंढे वस्ताद, लोंढे वस्ताद.
सायगाव बगडीचा डाड्या वाघ, उगवना स्टार, मल्लबाई बेडल किंग, जिगरबाज बुलंद तोप, एक जबरदस्त हस्ती, तुफान वादळ नामेंत कमी दिवसातच चांगला ओळख निर्माण करणारा सायगाव गौरव या मैदानात आलेला. हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा अभी सबसे भारी है. सलादून मालेगाव आणि सायगावचा गौरव पहलवान. निकाली डावर निकाली कुस्तीचा 501 रुपये. कुस्ती समालोचक गुलाब सूर्यवंशी, निजामपूरकर, साक्री तालुका, जिल्हा धुळे. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए वो बिन लड़े, उन पे है धिक्कार. बोला संभाजी महाराज की.
मिनिटं बोलू नका जरा, लोंढे वस्ताद.
ही 5000 रुपयाची कुस्ती जी लावलेली आहे, ही 10 मिनिटाची कुस्ती होईल. 10 मिनिटात चितपट झालं तर ठीक, नाहीतर शेवट पॉइंटवर लावली जाईल. पहिला पॉइंट जो घेईल तो विजय होईल.
हो.
हेच निर्णय.
महाराष्ट्र चॅम्पियन.
महाराष्ट्र चॅम्पियन लोंढे वस्ताद या कुस्तीवर लक्ष देणार आहेत. आणि विनंती आहे पैलवानांना, नाही मान्य असेल तर पैलवान जाऊ शकता.
2007, 8 आणि 9.
10 मिनिटानंतर पॉइंटवर कुस्ती घेतली जाईल. मान्य नसणार तर आताच बसून घ्या, आम्ही पैलवान विजय देतो.
महाराष्ट्र
हॅलो, हा वाईगावचा पैलवान काय झाले? वाईगावचा पैलवान विजयी केण्यात आलेले.
ओ बाजूला ना.